चला तर मैत्रिणी, आज आपण मटण बिर्याणी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे हा दीड वाटी, हे दीड कांदा आहे, एक मोठा आणि छोटा. चला तर मैत्रिणी, आज आपण मटण बिर्याणी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे एक मोठा आणि एक छोटा मीडियम साईजचा कांदा, टोमॅटो एक, हे तिखट मिरच्या तुमच्या आवडीनुसार मी 4-5 टाकलेले, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, हा बिर्याणी मसाला, हे धना पावडर, घरचा मसाला, लाल मिरची पावडर आणि हा आपला बासमती तांदूळ हा धुवून स्वच्छ ठेवलेला आहे. आणि हे आपलं शिजलेलं मटण. तर मी कुकरमध्ये 2-4 शिट्ट्या लावून घेतलेल्या आहे. यामध्ये मी कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट आणि 1-2 मिरे आणि लवंग आणि दालचिनी टाकलेली इंचभर. तर आता आपण फोडणी देऊया. तर प्रथम पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये जातील ह्या 2-3 मिरच्या. तेल तापू द्यायचं. प्रथम यामध्ये मिरच्या टाकल्या, त्यानंतर मी कांदा टाकते. कांदा लालसर होऊ द्यायचा. कांदा लालसर झाल्यानंतर यामध्ये खडे मसाले टाकले तरी चालते, कारण हे बिर्याणी मसाला आहे, त्या आतमध्ये खडे मसाले आहेत, लकीचा मसाला आहे बिर्याणी मसाला. कारण मसाला टाकला पूर्ण तो बिर्याणी मसाला तर पावडर मसाला जळून जाईल. त्यासाठी त्यातलं निवडून आपले दालचिनी, लवंग, मिरे टाकले तरी चांगलं राहील. कारण पावडर मसाला लगेच चालेल, कारण तापलेलं तेल आहे ना, तो जळण्याची शक्यता असते. थोडंसं लालसर होऊ द्यायचं. हा आपला कांदा लालसर होत आला आपली हिरवी विलायची आहे, शहाजिरे आणि आपली जिरे यामध्ये टाकते. थोडंसं परतून घेते आणि त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकते. पावडर मसाल्यामध्ये पाणी टाकलं तरी चालेल ना, ते तापले तेल जास्त तर पाणी टाकलं तर ते जळत नाही. तर यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकते. हे बघा, आलं लसूणची पेस्ट टाकते मी. आपला घरचा मसाला, धना पावडर आणि लाल मिरची पावडर यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्स करते. बिर्याणी मसाल्यामध्ये पण पाणी टाकते मी, ते पण मिक्स करते. तापलेल्या तेलात टाकलं तरी जळून जाते, मग जरा चव फरक पडतो. ते चांगलं परतून घ्यायचं आलं लसूणची पेस्ट. हे आपलं लकीचा बिर्याणी मसाला थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते. आणि आपला घरातला मसाला, धना पावडर आणि हे लाल मिरची पावडर यात पाणी टाकून मिक्स करून घेते. ते चांगलं परतायचं. नंतर आपण आता टोमॅटो टाकूया. आणि आपले हे शिजलेले चिकन यात मसाल्यात परतून घेऊया. यात नंतर तांदूळ टाकून गरम पाणी टाकून शिजून घेऊया आपली बिर्याणी. चांगलं मटण. तुमच्या घरात किती मेंबर आहे, किती, तेवढं त्यानुसार चिकनचा, मटनचा अंदाज घ्यायचा आणि ते टाकायचं. आता मी तूप परतून घेते. त्यात तूप टाकलं तरी चालेल. घरात तूप असेल नाही, म्हणजे तेलाचा वापर केला. मस्त परतून घ्यायचं. यामध्ये परतल्यानंतर हे आपले तांदूळ तांदूळ टाकते याच्यात. मस्त हलवून घेते आणि आपलं मटणाचं पाणी, आळणी पाणी आणि त्यानंतर झाकण ठेवून एक ग्लासामध्ये नाही तर बाउलमध्ये पाणी ठेवून, लागलं तर भाताला तर टाका, नाही तर नका टाका. जर तांदूळ शिजले तर. त्यानंतर आपलं हे आळणी पाणी टाकते यामध्ये. हे 2 ते 3 चमचे आपली दही आहे, ती फेटून टाकते यामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकली. आता हे दही टाकले तर थोडंसं गॅस कमी करायचा, हलवून घ्यायचं. कधी दही टाकलं ना, पटकन हलवून घेऊन मिडियम गॅस करायचा. आता मीठ आणि तेल हे तुमच्या आवडीनुसार. मस्त असं एकदाच हलवून घ्यायचं. यानंतर हलवायची जास्त काही गरज नाही आपल्याला. फक्त जे मसाले टाकले ते पूर्ण या त्यात मिक्स झाले पाहिजे. आता मीठ टाकते आणि शिजायला ठेवते. हे आपली मटण बिर्याणी, कबाब, सॅलड, लिंबू टाकून. हे आपले Sunday special mutton biryani kebab with salad. लिंबू टाकून मस्त खा, हेल्दी राहा, एक्सरसाइज करा. एक वेळेस करून बघा, चव कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा. मटन बिर्याणी विथ कबाब विथ रस्सा. रस्सा हे ऑप्शनल आहे. त्यात आळणी काढून थोडा आलं लसूणची पेस्ट, थोडा घरचा मसाला टाकून केलेले आहे. आवडलं तर, नाही तर अशी पण छान लागते बिर्याणी. मटन बिर्याणी विथ कबाब छान लागते.
दही पण टाकून खाऊ शकता. दही टाकून पण छान लागते. एक वेळेस करून बघा, कमेंटमध्ये सांगा कशी बनली ते.